श्रीमती अक्कासो पुष्पलता पाटील, सेवानिवृत्त, धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या 75व्या वाढदिवस अभिष्ट चिंतन हृदयस्पर्शी सत्कार सोहळा संपन्न. धुळे तालुक्यातील पारोडा रोडवरील हॉटेल कार्निवल या ठिकाणी आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्रीमती अक्कासो पुष्पलता पाटील, धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. अशा बहिणीचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात पार पडावा अशी इच्छा पहिल्यांदाच कारण म्हणून पाहावयास मिळत असून, त्यानिमित्त सेवानिवृत्त जिल्हा वन नियंत्रण अधिकारी आबासो RD Patil हे ताईसो पुष्पलता ताई पाटील यांचे लहान बंधू असून भावाने आपला वाढदिवस साजरा करावा अशी अपेक्षा या ठिकाणी ताईसो पुष्पलता पाटील यांची होती. ती इच्छा पूर्ण करून आबासो RD Patil यांनी पूर्ण केली. त्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा 75वा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. ताईसो पुष्पलता पाटील या धुळे नंदुरबार जिल्हा सेवानिवृत्त शाखा अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. त्यांना महाराष्ट्र भूषण गौरव पुरस्कार देखील देण्यात आला होता. त्यांचा 75वा वाढदिवस अतिशय उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षस्थानी आबासो RD Patil हे होते, तर कार्यक्रमाप्रसंगी माईसो चंद्रकला सुरेश पाटील गोरेगाव, सुनीता राजेश्वर पाटील धुळे, ताईसो रसिकाताई उगमदादा, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, जय हिंद हायस्कूलचे चेअरमन विजय पाटील, हस्ती बँकचे दोंडाईचा मॅनेजर अनिल मराठे, जय हिंद शाखेचे सदस्य राजन देशमुख, ज्येष्ठ संचालक अजित मोरे, जिजाऊ ब्रिगेड अध्यक्ष निवृत्त केंद्रप्रमुख नूतन पाटील, जय हिंद माजी चेअरमन डॉक्टर अरुण साळुंके, ज्येष्ठ संचालक प्रमोद पाटील, संचालक नाना कोर, निसर्ग समितीचे प्रेमकुमार अहिरे, सिंदखेडा माजी पंचायत समिती सभापती जिजाबराव सोनवणे, कृषी पतपेढी पदवीधर चेअरमन सतीश पाटील, अमृत पवार, सेवानिवृत्त कृषी अधिकारी वारुडे साहेब, विनय बोरसे, शुभांगीताई पाटील, भाऊसाहेब सुधीर सनेर, प्राध्यापक गोकुळ पाटील आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर पुष्पाताई पाटील यांचा 75वा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी केक कापून या ठिकाणी आलेल्या सर्व पदाधिकारी, नातलग, मित्र परिवारास श्रीमद भागवत कथेचं पुस्तक या ठिकाणी वाटप करण्यात आले. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर अतिशय उत्साहात सदर या ठिकाणी 75वा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रम पार पडला.
नमस्कार.
आज हॉटेल कार्निवल, पारोळा रोड, धुळे येथे माझी मोठी बहीण हिच्या वाढदिवसानिमित्त, तिने आज वयाची 75 वर्षे पूर्ण केली. त्या अमृत महोत्सवाच्या निमित्त इथे छोटेखानी कार्यक्रम निसर्गरम्य वातावरणामध्ये ठेवलेला होता. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून तसेच खानदेश परिसरातून आमचे सर्व नातेवाईक, सर्व नेते मंडळी उपस्थित होते. त्यांनी सगळ्यांनी प्रत्यक्ष अक्काला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. मी RD Patil कृषी विभागातून निवृत्त झालेलो आहे आणि मी आमच्या कुटुंबामध्ये सगळ्यात लहान भाऊ आहे, म्हणजे सगळ्यात लहान मुलगा आहे. माझं पण आत्ता 64-65 वय आहे आणि अक्का सगळ्यात मोठी होती. अक्काचं 75 वय आहे. अक्काने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये नोकरी केली आणि बँकेतून ती सेवानिवृत्त झाली.
शुभेच्छा.
अक्काला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. ही शतायुषी हो ही देव प्रभूचरणी प्रार्थना.
माझा आज अमृत महोत्सव माझ्या लहान भावाने माझ्या मनातली इच्छा पूर्ण करून साजरा केला. त्या निमित्ताने सगळे नातेवाईक आणि सगळे आमचे जेवढे ज्यांचे सगळ्यांचं प्रेम होतं ते सगळ्यांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या. त्यामुळे मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानते.